काय वाटतं एकंदरीतच कोण येईल, आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
आढळराव. आढळराव पाटील का म्हणजे कोल्हेंनी काही कामच केलं नाही.
का बरं?
त्यांनी फक्त एक मालिका केली, बाकी काहीच केलं नाही.
सरळ सरळ म्हणजे यंदाच्या वर्षी
प्रगतीच नाही, आपल्या देशाची प्रगती नाही. सरळ देशाची म्हणण्यापेक्षा त्यांच्या वॉर्डाची जी आहे ती प्रगतीच नाही.
आढळराव पाटील का अमोल कोल्हे?
आढळराव पाटील. आढळराव पाटील.
का बरं?
कारण का अजितदादाचे काम आहे तिकडे ह्या भागात, त्याच्यामुळे.
म्हणजे आढळराव पाटील यंदाच्या वर्षी काही झालं तरी दिल्लीत जातील असं वाटतं?
हा, जातील.
नक्की हडपसरच्या जनतेला काय हवं, नेता की अभिनेता?
आढळराव पाटीलच.
आढळराव पाटील हे आपला चांगला माणूस आहे, पण तुम्ही आढळराव पाटलांना निवडून द्या हीच मी तुम्हाला सांगतो.
आढळराव पाटील.
का बरं?
मोदीसाठी. आपल्या देशाला मोदीची गरज आहे. मोदीशिवाय कोण काही करू शकत नाही. मोदीसाठी आढळराव पाटला सीट लागणं गरजेचं आहे आणि ते लागणार, शंभर टक्के लागणार.
अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
आढळराव पाटील.
का बरं?
नाही, ते ग- कामच चांगले केले त्यांनी. अमोल कोल्हेचं फक्त काय, फक्त त्यांनी हे केलेलं आहे असं वक्तृत्व आहे त्याचं फक्त बस. शेवटी समाजात अं, एवढं हे नाही ना त्याला असं.
पण तसं बघायला गेलं तर अमोल कोल्हे पण घराघरात पोहोचलेत ना सिरियलच्या माध्यमातून.
व्हॅल्यू नाही ना असं. पोच पोहोचले ते, पण तेवढे कामं नाही केले ना त्यांनी तेवढे असे कामं नाही केले फक्त त्याचं. आढळराव पाटील पहिल्यापासून जुने ह्यातूनच कामं केले, त्याच्यामुळं तेच येऊ शकतो असं.
कोण निवडून येईल, आढळराव पाटील का अमोल कोल्हे?
आढळराव पाटील.